आज आपण आंब्याचं पन्हं बनवणार आहोत, जे की उन्हाळ्यामध्ये पिणं खूप चांगलं राहते. रोजचा एक ग्लास जरी पिला ना तरी खूप छान असं थंड देते आणि ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने पितील अशा पद्धतीचं आपण आज आंब्याचं पन्हं बनवणार आहोत. तर चला मग पटकन रेसिपी बघूया. तर यासाठी आंबे लागणार आहेत आपल्याला. तर आंबे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, आंबट, थोडेसे कमी आंबट असलेले. तर त्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडेसे जास्तच आंबट आहे तर इथे मी स्वच्छ धुवून घेतले पहिल्यांदा. नंतर कुकरमध्ये टाकले, पाणी टाकलं आणि याला हाय फ्लेमवरती तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. अगदी परफेक्ट असे शिजतात, नाहीतर मग गंजामध्ये तुम्ही इथे शिजवू शकता. तर इथे तीन शिट्ट्या झाल्या आणि आता कुकर उघडून बघूया. तर बघू शकता गरमच आहे आणि आता हे काढून घेते एका पातेल्यामध्ये, एका गंजामध्ये. तर हे जे आहे थंड होऊ द्यायचे, पण कसं आहे घाई खूप होते ना आपल्याला कधी कधी. तर मी इथे काय केले, त्या चॉपिंग बोर्डवर काढून ठेवले आणि म्हटलं त्याला चॉप करते, म्हणजे काढून घेते, पण त्याला गुया पकडलेल्या होत्या, त्यामुळे मग काय केलं पुन्हा त्याला गंजामध्येच टाकलं. पण तोपर्यंत छिलकेचे जे आहे, छिलक्याला थोडासा गर होता तो सुद्धा काढून घेतला. आता याला गुया पकडलेल्या असल्यामुळे त्याला चॉप करता येत नाही, तर मी त्याला पुन्हा डब्यामध्ये टाकलं आणि थोडं थोडं जे आहे पाणी टाकून अशा प्रकारे त्याचा गर काढून घेतला. एकदम पातळ म्हणजे केलं नाही, कारण की मिक्सरला फिरवायचं होतं म्हणून, नाहीतर बाहेर गेलं असतं. आता ते जे आहे मिश्रण सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि एकदा पल्स मोडवर फिरवून घेतलं भरकन, पटकन बारीक होते आणि ज्यांना आवडत नाही ना तर ते सुद्धा आवडीने पिणार अशा पद्धतीने केलं जर, कारण की आपण जर मिक्सरला नाही फिरवलं तर मग ते तोंडामध्ये जे आहे आपण जेव्हा पितो ना तेव्हा ते दाताखाली ना थोडेसे असे चंक्स येतात, तर मग मुलं प्यायला नाही पाहत. तर या पद्धतीने केलं तर ओळखायलाच येत नाही. आता ते मिक्सरच्या पॉटमधलं एका चाळणीवर टाकलं आणि अशा प्रकारे गाळून घेतलं. लागलं तर थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा ते अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे गाळून घेतलं. नंतर मग त्याच गंजामध्ये पाणी टाकायचं आपल्याला जेवढं लागतंय, म्हणजे त्या आंब्याच्या गरजेनुसार आंबट आहे गोड आहे, म्हणजे किती आंबट आहे यानुसार. मग साखर टाकली जेवढी लागतंय तेवढी गरजेनुसार. मग जिरेपूड टाकली. जिरेपूड नसेल ना तर जिरे भाजायचे आणि खलबत्त्यामध्ये चांगले असे बारीक कुटून घ्यायचे. मग काळं मीठ टाकलं आणि साधं मीठ जे आपण नेहमी वापरतो चांगलं मिक्स केलं आणि फ्रीजला ठेवून दिलं. फ्रीजरला ठेवलं कारण की अर्धा घंटामध्येच आम्हाला ते प्यायचं होतं, म्हणजे लवकर थंड झालं पाहिजे. तर अर्ध्या तासानंतर बघू शकता मस्त असं थंड झालेलं होतं, साखर विरघळलेली होती, कलर बघू शकता एक नंबर असा आलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये रोजचा एक ग्लास पिलं ना तरी एकदम परफेक्ट असं होते, थंड राहते.
अशा प्रकारे हे तुम्ही पिऊ शकता. खूप छान लागते पिण्यासाठी, टेस्टी लागते, यम्मी लागते, आंबट गोड असं. आणि नक्की करून बघा. एकदा करून ठेवलं ना दोन ते तीन दिवस किंवा भरपूर दिवसही टिकतं, पण कसं आहे एकदा करून ठेवायचं, दोन ते तीन दिवस चालवायचं, पुन्हा बनवून ठेवायचं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला न स प्रेस करा, म्हणजे जे पण व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मस्त खा, स्वस्त राहा. बाय.